देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका असलेल्या बी एम सीचा काहीच तासात निकाल लागेल आणि मुंबईचा राजा याचाही निकाल लागेल. दोनशे सत्तावीस जागांसाठी झालेल्या या निवडणुकीमध्ये जो तो आमच्याच बाजूने निकाल लागणार असा दावा तरी करतोय, पण जर तरच्या पलीकडे जाऊन विचार केला तर ज्याप्रमाणे भाजपने इथं सगळी ताकद पणाला लावली, सर्वेचे आकडे भाजपच्या बाजूने दिसून आले. हेच नाही, असे अनेक मजबूत फॅक्टर्स आहेत जे भाजपच्या बाजूने दिसत आहेत, पण त्यात तथ्य आहे का? मुंबईचा निकाल भाजपच्या बाजूने येतोय का याचं एक थोडक्यात विश्लेषण करूया आजच्या व्हिडिओमध्ये. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप म्हणा किंवा Mahayuti च्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता आहे. त्यामागे असे काही फॅक्टर्स आहेत ज्यामुळे त्यांना फायदा होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये Mahayuti ची पूर्ण सत्ता आहे. फडणवीस मुख्यमंत्री पदावर आहेत. राज्य सरकारच्या योजनांचा थेट फायदा बी एम सीला मिळतो. त्यात भाजपने विकास निधी, Metro, Coastal Road, Dharavi प्रकल्पांना प्रचाराचा अजेंडा बनवलेला. त्यामुळे मतदारांनी सत्तेमध्ये असलेल्या पक्षाला मत देऊन विकास मिळेल असा विचार केल्यास Mahayuti सरप्लसमध्ये जाऊ शकतं. शिवाय Mahayuti ने world class Mumbai, clean city, infrastructure विकासाचा अजेंडा समोर ठेवलाय. तर ठाकरेंनी Marathi Asmita, मराठी माणूस असे भावनिक मुद्द्यांवर भर दिलेत. पण यालाही उत्तर म्हणून Mahayuti च्या बाजूने Eknath Shinde यांनी मराठी भाषा, मराठी भाषेचं संरक्षण, मराठी मनुष्याला प्राधान्य अशी आश्वासनं दिलेत. त्यामुळे ठाकरेंच्या मराठी अस्मितेच्या नाऱ्याला थेट शह दिला जातोय. थोडक्यात Marathi Asmita प्लस विकास अशी दुहेरी रणनीती ही Mahayuti ला फायद्याची ठरू शकते. शिवाय भाजपची मुंबईमधली वाढती ताकद हेही एक महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे. दोन हजार सतराच्या बी एम सीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेनंतर भाजप हा ब्याऐंशी जागा घेत दुसऱ्या क्रमांकावर होता. आता त्यांनी एकशे सदतीस जागा लढवल्यात. शहरातील मध्यमवर्गीय, गुजराती, मराठी, नॉन मराठी मतदारांचा कल हा भाजपकडेच आहे. त्यातही उपनगरांमध्ये गोरेगाव, बोरिवली, मुलुंड सारख्या भागांमध्ये भाजपचा प्रभाव वाढलाय. शिवसेनेचा मतदार विभागल्यामुळे भाजपला फायदा होईल. Uddhav Thackeray गट आणि राज ठाकरे यांची युती असली तरी शिंदे आणि ठाकरेंच्या दोन वेगवेगळ्या शिवसेना गट सक्रिय असल्यामुळे सेनेचा पारंपरिक मतदार हा विभागलाय. Mahayuti च्या विरोधातील उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे सोडल्यास इतर पक्षांचा मुंबईतला प्रभाव कमी दिसून येतो. त्यापैकी काँग्रेस आणि शरद पवार गट हे स्वतंत्रपणे मैदानात उतरले होते, पण त्यांचा प्रभाव मुंबईमध्ये मर्यादित दिसून येतो. बाकी अपक्ष आणि छोटे पक्ष निवडून आलेच तर ते Mahayuti कडे झुकू शकतात, म्हणजेच इथंही Mahayuti सरप्लसमध्ये. बाकी सर्वेच्या बाबत बोलायचं झाल्यास अलीकडच्या काळामध्ये आलेल्या सी वोटर सारख्या सर्वेमध्ये Mahayuti च्या बाजूने त्रेपन्न टक्के मतदारांनी विश्वास व्यक्त केलाय. त्याच जोरावर Mahayuti चे नेते आमच्या एकशे पंधरा प्लस जागा येणार असा दावा करताना दिसतात. बहुमतासाठी एकशे चौदा जागा आवश्यक आहेत. हे सर्व मजबूत फॅक्टर्स पाहता Mahayuti चं राज्य मुंबईवर येऊ शकतं. मग हे फॅक्टर याआधीच्या निवडणुकीमध्ये लागू नव्हते का? तर याबाबतही बोललं पाहिजे. आजवर भाजपला मुंबईमध्ये सत्ता का मिळाली नाही? कारण याआधी शिवसेनेनं मराठी अस्मितेचा प्रभावीपणे वापर करत मुंबईवर मजबूत पकड ठेवली होती. सेनेचा उदय झाला तो मराठी माणसांसाठी, इथल्या भूमिपुत्रांसाठी. तर भाजपला आजवर मुंबईमध्ये बाहेरील पक्ष म्हणून पाहिलं जायचं. मुंबईतले स्थानिक गुजराती, बाहेरून आलेले जे वर्षानुवर्षे मुंबईमध्ये स्थायिक झालेले उत्तर भारतीय मतदारांवर भाजपचा प्रभाव असला तरी मराठी मतदार शिवसेनेच्या बाजूने भक्कमपणे उभे राहिल्याचं आजवरच्या निकालातून दिसलं.
मुंबई ही शिवसेनेची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे, त्यामुळे त्यांचा स्थानिक प्रभाव खूप मजबूत राहिला. याचमुळे अगदी दोन हजार पर्यंत भाजपच्या मुंबईतल्या जागा या वीस तीसच्या आसपासच राहिल्या. दोन हजार बारामध्ये एकतीस जागांवर असलेली भाजप दोन हजार सतरामध्ये ब्याऐंशी जागांवर पोहोचली, तेव्हा शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी जागा निवडून आलेल्या. दोन हजार सतरामध्ये दोघे वेगळे लढले, पण निकालानंतर भाजपने शिवसेनेला महापौरपद देत सत्तेत भागीदारी घेतली. आता यावेळी राजकारणाचा पट बदललाय. मुंबईत आणि संपूर्ण राज्यातच भाजप मोठा भाऊ बनलाय. त्यात शिवसेना विभागली गेल्याने आणि राज्यात Mahayuti ची सत्ता असल्याने बीजेपीला पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेवर थेट नियंत्रण मिळवण्याची मोठी संधी चालून आली. पण जर का या निवडणुकीमध्ये भाजप शिंदेसेना यांच्या युतीमधील केवळ भाजपची कामगिरी चांगली दिसून आली आणि शिंदेसेना तुलनेनं अयशस्वी ठरली तर Mahayuti चं भवितव्य अधांतरी सापडू शकतं. तसेच भाजपा भविष्यामध्ये एकट्याने वाटचाल करण्याचा विचार करू शकते. काही तासांमध्ये हे सगळं चित्र स्पष्ट होईल. पण तुम्हाला काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येईल? तुमचे सगळे अंदाज कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.